vasai पश्चिम येथील यशवंतनगर परिसरातील अमेया क्लबमधील स्विमिंग पूलमध्ये बुडून 3.5 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना मंगळवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. मृत बालकाचे नाव ध्रुव बिष्ट असे असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार यशवंतनगर भागातील अमय क्लब या ठिकाणी ध्रुव हा आपल्या आईसोबत तरण तलावात पोहण्यासाठी आला होता. लहान ध्रुव पोहत असताना अचानक त्याच्या नाकातोंडात पाणी गेलं आणि श्वास अडकल्यानं तो बुडू लागला. पूलवरील गार्डने त्याला बाहेर काढलं, पण त्याला उलट्या होऊ लागल्यानं त्याला नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून क्लब व्यवस्थापन आणि पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू आहे. प्राथमिक चौकशीत पूल परिसरात पुरेशी सुरक्षा व्यवस्था आणि लाईफगार्ड उपस्थित होते का याची तपासणी केली जात आहे. बालकाच्या अकाली मृत्यूने स्थानिक नागरिकांमध्ये संताप आणि दुःख व्यक्त होत आहे. स्विमिंग पूल सारख्या ठिकाणी योग्य सुरक्षा उपाययोजना असणे आणि लहान मुलांवर सतत लक्ष ठेवणे हे किती गरजेचे आहे याची पुन्हा जाणीव या घटनेने करून दिली आहे.